नमस्कार मंडळी, जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला ना तर तुमच्या आयुष्यातील सगळ्यात मोठं संकट 40 दिवसात संपेल. हे मी नाही, स्वतः त्रिमूर्ती दत्तात्रेय सांगत आहेत. तुम्ही कर्जात बुडालात, नोकरी व्यवसाय बंद पडला, घरात रोज भांडणं, मूल होत नाही, कोर्ट कचेरीत फसलात, कोणीतरी काळ्या जादूने हैराण केलंय, फक्त एक मंत्र एका रात्रीत सिद्ध आणि सगळं बदलून जाईल. हा मंत्र आजवर फक्त 7 खऱ्या संतांकडेच होता. आज पहिल्यांदाच तुमच्यासमोर येत आहे. पण आधी जर तुम्ही खरंच दत्तभक्त असाल तर आत्ताच खाली कमेंट करा, दत्त बाबा मला स्वीकार करा. कारण हा मंत्र फक्त त्या भक्ताला मिळतो ज्याचं मन शुद्ध असतं. चला आता गोष्ट सुरू करतो. सन 1687, कोकणातलं गाव दाभोळ. एक गरीब ब्राह्मण, नाव गोविंद शास्त्री, फक्त 32 वर्षांचा, पण डोळ्यातून रक्ताच्या अश्रू यायचे, कारण घरात खायला दाणा नव्हता. पत्नी क्षयरोगाने मरणयातना भोगत होती. 2 लहान मुलं उपाशी झोपायची आणि गावकऱ्यांनी कर्ज दिलं नव्हतं, उलट दरवाजे बंद करून घेतले होते. गोविंद शास्त्री रोज गुरुवारी दत्त मंदिरात जायचे. मंदिरात एकटेच रडायचे, दत्त बाबा त्रिगुणात्मका, तू जर खरा असशील तर मला दर्शन दे, मी जगायला तयार नाही. एकदा मार्गशीर्ष पौर्णिमा होती. रात्री ठीक 12:08. मंदिरात कोणीच नव्हतं. गोविंद शास्त्री मूर्तीला मिठी मारून रडत रडत बेशुद्ध पडले आणि तेव्हा आकाशात प्रचंड प्रकाश, वीज चमकली आणि समोर उभा राहिला तोच दिगंबर. 3 डोकी, 6 हात, 4 कुत्रे, गाय, गोऱ्हा, बैल सोबत. कमंडलातून अमृत झरत होतं, डोळ्यातून करुणेचा समुद्र आणि त्या तेजानं संपूर्ण मंदिर उजळलं. दत्तात्रेय बोलले, वत्सा गोविंदा, तू माझा खरा भक्त आहेस. मी तुला एक मंत्र देतो. हा मंत्र मी आत्तापर्यंत फक्त आदिगुरु शंकराचार्यांना आणि नाथ संप्रदायातील 7 संतांना दिलाय. आज तुला देतोय. हा मंत्र एका रात्रीत सिद्ध होतो, पण रोज 108 वेळा म्हण आणि माझा चमत्कार पहा.
आणि दत्तबाबांनी गोविंद शास्त्रीच्या उजव्या कानात हा मंत्र 3 वेळा घातला. तो मंत्र ऐकताच गोविंद शास्त्रींच्या अंगातून जणू काही 440 व्होल्टचा करंट गेला. त्यांनी डोळे उघडले, पाहतात तर समोर दत्तात्रेयांचं रूप हवेत विरघळतंय आणि हवेतून आवाज येतोय, हा मंत्र कोणालाही सांगू नकोस, फक्त त्या भक्ताला सांग जो मरणाच्या दारात उभा असेल. गोविंद शास्त्री घरी आले. रात्रीस 3 वाजता उठले, स्नान केले आणि 108 वेळा तो मंत्र म्हणायला बसले. आणि सकाळी 6 वाजता जे घडलं ते पाहून गाव थक्क झालं. गोविंद शास्त्रींच्या अंगात सोन्याची शाल, हातात 500 सोन्यांच्या मोहरांची पोटली, पत्नी एकदम बरी आणि घरासमोर 10 गाड्या धान्य, कपडे, दागिने घेऊन उभ्या. गावकऱ्यांनी हे विचारलं की हे कसं झालं? गोविंद शास्त्रींनी फक्त हसले आणि म्हणाले, दत्तबाबांनी एक मंत्र दिला, एका रात्रीत माझं आयुष्य बदललं. आणि त्या दिवसापासून ते गाव दत्तनगर म्हणून प्रसिद्ध झालं. आजही तेथे गोविंद शास्त्रींची समाधी आहे आणि समाधीवर फक्त एक त्रिशूळ आणि द्रा हे बीजाक्षर कोरलेलं आहे. आता तुम्हाला ही आतुरता असेल की तो मंत्र नेमका कोणता? पण थांबा, हा मंत्र इतका शक्तिशाली आहे की चुकीच्या माणसाकडे तो गेला तर मंत्र परत फिरतो आणि दत्तबाबा रागावतात. म्हणून मी तुम्हाला एक शपथ घ्यायला लावतो. आताच दोन्ही हात जोडा आणि मोठ्याने म्हणा, दत्तबाबा, मी हा मंत्र फक्त माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी वापरणार, कोणाला दुखवणार नाही. शपथ. शपथ घेतली ना? मग आता डोळे बंद करा, कान उघडे ठेवा. तो मंत्र आहे ओम द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. हाच तो एक रात्री सिद्धी मंत्र. हा मंत्र जुन्या दत्त संप्रदायात गोपाळ मंत्र म्हणून ओळखला जातो. हा मंत्र इतका खास का आहे?
ओम म्हणजे संपूर्ण विश्व, द्राम म्हणजे द्रावण बीज, शत्रू, कर्ज, रोग, संकट पळवून लावतो. दत्तात्रेय म्हणजे त्रिमूर्तींचा अंश, गुरुजी म्हणजे आदेश मानतो की तुम्ही गुरु मानता. नमस्वाहा म्हणजे पूर्ण समर्पण आणि अग्नीतून शुद्धी. आता नियम काय आहेत? गुरुवारी रात्री 10:45 सुरू करा. लाल आसनी किंवा लाल शाल पांघरून बसा. दत्तात्रेयांचा फोटो समोर ठेवा. त्यावर लाल चंदन कुंकू लावा. एक तुपाचा दिवा आणि गुगळ धूप लावा. मंत्र म्हणताना डोळे बंद. दत्तबाबांचं त्रिमुखी रूप डोळ्यासमोर आणा. शेवटी एक वेळा दत्तबाबा माझ्या सगळ्या संकटांचा नाश करा म्हणून नमस्कार करा. 41 दिवस सलग, एक दिवस चुकला तर पुन्हा पहिल्यापासून. आता मंत्र कसा म्हणायचा ते तुम्हाला दाखवतो. ओम द्राम दत्तात्रेय गुरुजी नमस्वाहा. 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 ओम द्राम दत्तात्रेय गुरुजी नमस्वाहा.
ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. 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 ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा.
ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा. ॐ द्रां दत्तात्रेय गुरुजी नमः स्वाहा.
म्हणता म्हणता तुम्हाला अंगात कंप, डोळ्यात पाणी आणि मनात शांती जाणवेल. म्हणजेच दत्तबाबांनी तुमचा हात पकडलाय. शेवटची गोष्ट सांगतो.
गोविंद शास्त्री मृत्यूपूर्वी म्हणाले होते, माझ्या समाधीवर हा मंत्र लिहिणार नाही, जो खरा भक्त असेल त्याला हा मंत्र स्वप्नात कळेल. आजही जे खरे भक्त त्या समाधीला हात लावतात त्यांना कानात हाच मंत्र ऐकू येतो. तुम्ही जर खरंच भक्त असाल तरच तुम्हाला ही प्रचिती येईल आणि पुढचे 41 दिवस तुमचं आयुष्य कसं बदलतं ते मला नक्की सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त, जय गुरुदेव दत्त.